खुलताबाद येथील सुलीभंजन गट क्रमांक 5 वरील सरकारी गायरान जमिनीवर नामे स्कॉलर इंग्लिश स्कूलच्या मुस्तफा फारुकी यांनी मुस्लिम स्मशानभूमीचे सपाटीकरण करून 4 हेक्टर जमिनीवर बेकायदेशीर ताबा करून बांधकाम केले आहे. हे बांधकाम तात्काळ हटवण्यासाठी आजपासून सुलीभंजन येथील उपसरपंच सुनील घुसळे आणि गावकरी तहसील कार्यालयासमोर आमरण उपोषणाला बसले आहेत. गट क्रमांक 5 वरील सरकारी गायरान जमिनीवर नामे स्कॉलर इंग्लिश स्कूलच्या मुस्तफा फारुकी यांनी मुस्लिम स्मशानभूमीचे सपाटीकरण करून 4 हेक्टर जमिनीवर बेकायदेशीर ताबा करून बांधकाम केले आहे. सदर व्यक्तीने बेकायदेशीरपणे शासनाची कोणतीही परवानगी न घेता ग्रामपंचायतात रेकॉर्डमध्ये चुकीच्या पद्धतीने 40R आणि 40R असा नमुना क्रमांक 8 अ च्या उतार्यावर खोटी नोंदणी घेतल्या होत्या. त्या संदर्भात उपविभागीय अधिकारी कन्नड यांनी 2021 साली दिलेल्या आदेशानुसार गट क्रमांक 5 मधील सर्व फेरफार रद्द करण्यात आले आहेत. तसेच अप्पर जिल्हाधिकारी छत्रपती संभाजीनगर यांनी 2024 साली दिलेल्या आदेशानुसार सदर व्यक्तीने ग्रामपंचायतात रेकॉर्डमध्ये घेतलेल्या खोट्या नोंदणी बेकायदेशीर ठरल्या आहेत. सदर नोंदी ग्रामपंचायतच्या मासिक बैठकीत ठराव घेऊन रद्द करण्यात आल्या आहेत. तसेच सदरील शाळेमध्ये सुलीभंजन, नादराबाद, खुलताबाद येथील कोणीही शिक्षण घेत नाही, कारण की सदरील व्यक्ती हा छत्रपती संभाजीनगर येथील असून जमीन हडप करण्याच्या उद्देशाने कब्रस्तान सपाटी करून केलेले शाळेचे बांधकाम हे तात्काळ हटवण्यात येण्याची मागणी केली आहे. सदरील व्यक्तीवर कायदेशीर गुन्हा दाखल करण्यात यावा व सदरील जागा तहसीलदार यांनी तहसील कार्यालयाच्या ताब्यात घ्यावे, असेही पत्रकात म्हटले आहे.
मी सुनील तुकाराम घुसळे, सुलीभंजन नांदराबाद उपसरपंच. मी आज दिनांक 23 तारखेला जे तहसील कार्यालयापुढे गावकऱ्याच्या वतीने उपोषणाला बसलेलो आहे. गट नंबर 5मध्ये सरकारी जमिनीमध्ये काही धंदांडग्या लोकांनी जे इथं बेकायदेशीरपणे बांधकाम करून अतिक्रमण केले आहे, ते अतिक्रमण काढण्यात यावा यासाठी मी बसलेलो आहे. तरी ते अतिक्रमण जोपर्यंत काढत नाही तोपर्यंत गावकऱ्याच्या वतीने उपोषण चालू राहील.
Amol Kale, star Maharashtra news, Chhatrapati Sambhajinagar.